तर फायनली मित्रांनो घरामधनं येऊन पोहोचलेलो आहे. ज्या साईडला यायचं होतं त्या साईडला आलेलो आहे. आणि आज तर काय माशाला नाही खेकडेला नाही गेलेलो, आज भाजी खायची आज सगळ्यांना आम्हाला. तर आज आम्ही डोंगराला आलेलो आहे, बघू शकताय. मी अजून चढलो सुद्धा नाही आणि इतक्या वरती तर नाही जाणार, ते भरपूर उंच डोंगर आहे. तर भाज्या तर बघणारे शोधून, तर भाज्या डोंगरामधल्या चांगल्या असतात, तर वर्षातून एकदाच भेटतात ते खायला. तर आलेलो आहे आणि इथपर्यंत अजून चढलो सुद्धा नाही, भरपूर दम लागलेला आहे आणि अजून सुरुवात सुद्धा नाही केलेली. तर चला, तर जबरदस्त लोकेशन आहे या साईडला. आज आमचा सगळ्यांचा प्लॅन झालेला आहे की वरती जायचं आहे आणि वरती बघू शकता किती उंच दिसतंय ते. आणि वरती जाण्यासाठी त्या साईडने जायला लागणार आहे, तसं तसं तिकडं वरती. तर मित्रांनो आज वरती गेलेलो सुद्धा नाही आणि पिंकीला भाजी सुद्धा भेटलेली आहे या साईडला आणि त्याला चैताची भाजी म्हणतात. वरती सुद्धा भेटलेले एक म्हणजे मग जास्त जास्त नसते ती, उगाच थोडी थोडी इथं थोडी तिथं थोडी असे एक एक येल शोधायला.
एक एक येल.
शिरीचं फुलं म्हणतात त्याला आणि गोड लागतात ते. आणि बघू शकताय सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि जास्त गोड तर नाही लागत, थोडं नॉर्मल गोड लागते, पण चवीला चांगलं आहे ते आणि रानातलं आहे त्याच्यामुळं.
रानातला.
आणि कसं पण नाही खाऊ शकतं, ज्याला माहिती आहे तेच. तर आम्हाला थोडंफार त्याच्यातलं माहिती आहे जास्त करून, त्याच्यामुळं आम्ही खातोय. आणि जवळ असे असतात ते
रुईच्या फुलाला.
आणि सेम रुईच्या फुलवाने असतात, पण त्याला येल बघू शकता, वेल असतात हे असे आणि त्याला हे असं पान. भाजी तर भेटलेली आहे चैताची आणि दुसरी सुद्धा जी भाजी आहे दुसरी असते एक, ती सुद्धा बघणार आहे, ती घावली तर ते बरं होईल. तर बघू ते दुसरी सुद्धा भाजी घावते का नाही ती, त्याला सुद्धा भरपूर चांगली चव असते. याच्यासाठी तर नव्हतं आलो, हे काय माहीत पण नव्हतं की असतील म्हणून. आणि करटुलं म्हणतात त्याला आणि बारीक साईज आहे त्याची, मोठी साईज भेटायला लागत होती. दोन आहेत ते, ते जास्त अशी थोडी मोठी तरी पान होते, मग घ्यायला सुद्धा जमलं असतं ते. हा इकडे एक मोठं आहे वाटतं. तर बघू शकता मित्रांनो चांगले मग ही पहिली चैताची भाजी आणि आता एक करटूल सुद्धा भेटलेलं आहे, करटूल बोलते त्याला. आणि ते ह्याच ही शोधायला आलतो तर हे सुद्धा भेटलेलं आहे मग चांगले. आणि दुसरी सुद्धा अजून एक भाजी बघणार आहे. मग एक वर्षातूनच भेटतात खायला आपल्याला भाज्या, तर यायला तर लागतेच. तर अजून सुद्धा वरती असतील. आणि मित्रांनो चढायला सुरुवात सुद्धा झालेली आहे आमची सगळ्यांची.
हेर ना गार.
आणि अजून वरती सुद्धा गेला नाही, भरपूर दम लागलेला आहे इथपर्यंतच. आणि दुसरी भाजी कुळाची भाजी बोलतात त्याला, ते तर माहितीच असून सगळ्यांना, पण ज्यांना नसून माहिती ते नक्कीच दाखवतोय. आणि अजून तर ते काय दिसलेलं नाही आणि भरपूर उंच जायचं अजून. सगळं इथं जंगल आहे, वरती थोडं मोकळं असू शकतंय, वरती काही गेलेलो नाही जास्त करून. तर अजून सुरुवात मग केलतीच आणि थोड्या वरती आल्याच्या बरोबर तरी सुद्धा आलेलो आहे भरपूर उंच आणि सुरुवात झालेली आहे. ती कोळ्याची भाजी भेटलेली आहे, बघू शकताय. आणि अशी असते ती बघा. आणि तिकडं सगळ्यांनाच भेटते ती. आता आता पाटापट सगळी तोडून सुद्धा घेते आणि उरकन सुद्धा, ते काय जास्त वेळ नाही लागायचं त्याला. आणि भरपूर भाजी आहे इकडं सुद्धा, वरती सुद्धा आहे बघा. याला कोळ्याची भाजी बोलतात. जबरदस्त भाजी भेटलेली आहे. जंगल आहे, भाजीचं जंगल आहे सगळं. तर बघू शकता ही सगळी दिसती सगळी भाजी आहे मित्रांनो, जबरदस्त. तर अशी करायची तोडायला सुरुवात. तर बघा इतकी होते लगेच, मग त्याच्यात आहे थोडंफार गावात सुद्धा ते निवडायचं आहे आपल्याला. आणि तिकडं रोयदासला सुद्धा बघू शकता, त्याने सुद्धा तोडलेले भरपूर भाजी. आता पिंकीला आताशे कळायला, तिकडे ती एक एक तोडत बसली होती आणि तिला तर ती भाजीच्या जंगलामध्ये आली बघा. मी तर कशी पण तोडली आणि ती एकदम निवडून निवडून घेते. मला असं वाटतंय की घरी आपण निवडले असते, पण नाही, ते भाजी भरपूर आहे म्हणल्यावर चांगलेच घ्यायचे असं त्यांचा प्लॅन. जास्त वेळ लागणार आहे चैताच्या भाजीला, याला जास्त वेळ, कारण की ते एक एकच वेळ भेटतात आपल्याला, तेच आपल्याला उशीर करणार आहे. झालेले आपली भाजी तोडून बघू शकताय कशा भाजीच्या गड्ड्या सुद्धा बांधून घेतलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 आणि एक पिंकी किती बारीक आहे हे बघा. तर इतकी या भाजीसाठी वरती जाणार होतो डोंगरावरती, तर काय निम्म्या डोंगरातच भेटलेले. दुसरी जी भाजी लय कमी गावती ती लय शोधायला लागते, ती तिकडं खाली जाऊन बघणार आहे. हे बारकी बारकी झाड दिसतात त्याच्यावरची ते असते ते चैताचे वेल ते, तर तिकडे जाऊन ते आता बघणार आहे. खाली उतरून सुद्धा आलेलो आहे ना, आता पाटापट चैताची भाजी बघायला लागणार आहे. आणि इकडं बघतात सुद्धा आई पिंकी तुटी पडणार नाही आमच्या. कोडक लावला थोडा.
ते सुद्धा पहिले सुद्धा कोणीतरी दुसरे आलते वाटतं लोक, त्यांनी घेतलेले आमच्या अगोदरच. तर बघू शकता इतकी मेहनत लागते, इतके बारखानले वेल आहे त्याचे, शेंडे शेंडेच घ्यायला लागते त्याचे. आणि इतक्या जाग्यात भरपूर भाजी भेटलेले ते चैताचे वेल जबरदस्त. तर फायनली मित्रांनो आपल्याला जबरदस्त अशी भाजी भेटलेली आहे, ती जमिनीतून निघते, त्याला आम्ही आळीम बोलतोय, ती भेटलेली आहे. आणि बाकीचे वेगवेगळे नावं असतात त्याला, मशरूम सुद्धा काय बोलतात लोक. तर या तुम्हाला दाखवतो जबरदस्त भाजी वेगवेगळे सापडलेले आहे. ही तिसरी भाजी आहे मित्रांनो. आणि आता आपल्याला सुरुवात करायची तोडायला, उपटायची अशी. तर बघा एकदम फ्रेश आणि ताजी आहे ती, म्हटलं की घेऊ शकते. आणि आणि एक एक मिनिट, एक एक तर आज तुटलेले ती नाही घ्यायला लागणार आहे आपल्याला. आणि तिकडं सुद्धा भेटलेले बघू शकता. तर फायनल मित्रांनो भरपूर आळीम किंवा ते मशरूम बोलतायत त्याला, काय एवढं माहिती नाही मला त्याचे नावं. तर पहिल्यांदाच मी तोडली आणि ते काय जास्त आवाज करून बिलकुल आवाज नाही करायचा आणि बिना आवाज करताना ते तोडायला लागते, मग उपटायला लागते ती भाजी, त्याच्यामध्ये मग खराब होते.
आवाज अजिबात नाही करायचा.
जर आवाज केल्याच्या नंतर ते खराब होते. मग तर काय माहीत कुदरती भाजी आहे त्याच्यामुळे होते तसं. तर तोडलेले भरपूर भेटलेले आणि जवळजवळ 3 तर भाज्या भेटलेल्या आहेत. इतक्या भाज्या काही एकाच भाजीसाठी आलतो तर 3 भाज्या भेटलेल्या आहेत. आणि आता आमचं उरकलेलं आहे, चाललेलं आहे. जबरदस्त मजासुद्धा आली मित्रांनो. तर मित्रांनो जबरदस्त अशी भाजी भेटलेली आहे आणि पिंकीला इतका चैताचा वेल सापडलेले आहेत.
तर फायनली मित्रांनो, आमच्या आम्ही आलेलो मेन म्हणजे दोन भाज्यासाठी आलतो, एक चैताचे वेल आणि दुसरी कोळ्याची भाजी. तर आम्हाला तिकडं मशरूमसुद्धा भेटलेले आहे किंवा आळींब बोलतोय आम्ही जास्त करून मशरूम, तर आम्हाला मला तर काय माहिती नाही, आळींबच बोलतोय मी. आणि ती सुद्धा भेटलेले आणि जबरदस्त मजा आली. आणि मित्रांनो, त्या सगळ्या भाज्यांचा आहे वेगवेगळी भाज्यांचं. फायनल मित्रांनो, सगळं उरकलेलं आहे आणि ज्या त्या तीन प्रकारच्या भाज्या भेटलेल्या आहेत, तर तीन भाज्या म्हणजे तीन भाज्या होतील त्याच्यात. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे घरी जाऊन, मग तयारीला लागायला लागणार आहे पाटक्याने. तर बघू जबरदस्त आज माझे वर्षातून एकदाच भेटतात ते खायला. तर बघू आता घरी पाहायला जायला लागणार आहे. आणि मित्रांनो, भाज्याचं टायमिंग ह्योच आहे, याच्यानंतर काही भाज्या भेटणार नाही. तर आत्ताच मग याच टायमिंगला जे गवतसुद्धा बारीक बारीक आहेत, तर त्या भाज्यासुद्धा दिसतात आणि गवत झाल्याच्या नंतर त्या काही भाज्या दिसत नाही. तर ह्या टायमिंगला येऊ शकताय आणि डोंगराच्या शेजारून भेटतात. जास्त करून वरती सुद्धा जायची गरज नाही, खालती पायथ्यालाच भेटतात ते भरपूर भाज्या. तर आम्हाला तर भरपूर भेटलेले आहे, तुम्हाला सुद्धा भेटेल नक्कीच तुम्ही आले तर. तर चला पहिलं घरी जाऊ आणि मग भाज्यांचं मजा घेऊ. मित्रांनो, घरी येऊन पोहोचलेलो सुद्धा आहे, कपडे बिपडे चेंज करून फ्रेश झालेलो आहे आणि इकडं तयारी सुद्धा चाललेली आहे, भाजीची तयारी चाललेली आहे, निवडून घेतात ते. आणि एक ते जे चैताचे वेल आहे त्याच्यामध्ये आता मी तिकडं तळ्यावरती जाणार आहे, बारकं तळे तिकडं जाणार आहे. तिथं एखाद दोन जरी खेकडी सापडल्या तर त्या भाजीमध्ये टाकायला बनवायला सुरुवात करणार आहे भाज्या. आणि तुम्हाला दाखवतोय कशा साफसुद्धा केल्या त्या भाजी. तर बघू शकता या सगळ्या अशा या भाज्या एक ही कापून घेतलेली कोळ्याची भाजी, हे चैताचे वेल आणि आळींब बोलतोय, मग दुसरे बाकीचे काय असेल ते असेल ही आळींब. आणि इथं दोन खेकडी सुद्धा येता येता पकडून आलेल्या आहेत आणि त्या या खेकडी या चैताच्या वेलामध्ये टाकून बनवणार आहे. त्याच्यात त्या जास्त करून आम्ही टाकतोच त्या खेकडी आणि एकदम बारकी खेकड लागते त्याच्यात टाकण्यासाठी, मोठी तर काही जमत नाही, बारकांले चांगले जमते याच्यात. तर मित्रांनो, थोड्या वेळाने दाखवतोच ते भाज्या झाल्याच्या नंतर, कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहील. तर मित्रांनो, पिंकी चालली वाटण बनवायला, तर बघू काय काय.
कोथिंबीर आणि डाळ आणि लसूण, खडा मसाला आणि मिरच्या, खोबरं तेवढंच घेतलंय.
तर बघू कशी वाटण बनवून आणते पिंकी आणि ते चायताच्या यालामध्ये टाकणार आहे, त्याच्यामध्ये खेकडे जबरदस्त ते बनवणार आहे. तर मित्रांनो, आता जेवायला बसणार आहे, जे सगळ्या जे पिंकी बनवतात ते भाज्या ते बनवून सुद्धा झालेल्या आहे. आणि आजच्याला भरपूर म्हणजे तीन तीन भाज्या भेटलेल्या आहेत, तीन प्रकारच्या भाज्या भेटलेल्या आहेत. तर जेवायला सुरुवातच करणार आहे.
पण मित्रांनो, त्याच्या अगोदर बघू शकता मला एक काय भेटलंय आणि याला गुगल ॲडसन्स पिन बोलत्यात. तर आता वाटलंय की काहीतरी आमच्याकडे आलेलं आहे. माय तुमच्या सपोर्टमुळे सगळं झालेलं आहे आणि गुगल ॲडसन्स पिन सुद्धा आलेलं आहे. मला वाटलं नव्हतं की इतका तुम्ही सपोर्ट करसान म्हणून. तर धन्यवाद मित्रांनो तुमचं सर्वांचं. आणि इथून पुढं असंच मी प्रयत्न करेन की असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, आता जेवायला बसणार. कंच्या पिंकीने भाज्या बनव. तर मित्रांनो, बघू शकता जबरदस्त अशा पिंकीने भाज्या बनवलेल्या आहेत आणि तीन प्रकारच्या भाज्या आहेत. आणि इकडं कोळ्याची भाजी, इकडं चैताचे वेल आणि हे आळीम. तर सगळ्या भाज्या जबरदस्त बनवलेल्या आहेत. तर बघू शकता पिंकीने सुरुवात सुद्धा केलेली आहे जेवायची आणि सगळ्यांची सुरुवात मग झालेलीच आहे, सगळे जेवतातच. आणि अनुष्का तिकडं बसलेले मागं, ती काही जेवत नाही. तर आता मी सुद्धा सुरुवात करतो जेवायची. पहिली भाजी माझी कोळ्यापासून सुरुवात करणार आहे. ही कोळ्याची भाजी. आणि ही मित्रांनो कांद्याची पात असते त्याच्या सारखी लागते, सेम तशीच लागते. हे चैताचे वेल आणि याच्यामध्ये खेकडे असे आम्ही दोन बारकाले छोट्या खेकडे टाकलेले आहेत. तर जबरदस्त त्याची चव सुद्धा येते आणि त्याची टेस्ट जरा वाढलेली सुद्धा आहे. आणि सगळ्यांची फेवरेट आसन आळीम. आणि ह्याची सगळ्यापेक्षा वेगळी चव आहे आणि सगळ्यांची एकापेक्षा एक भारीच आहेत. तर डोंगरामधल्या भाज्या तर जबरदस्त चव असते. सगळ्या मस्त भाज्या झालेल्या आहेत आणि दुसरीकडे तर काय कुठे भेटू शकत नाही. तर कोणाला खायचे असेल तर ह्योच टायमिंग आहे. अजून सुद्धा गवत सुद्धा उंच नाही वाढलं, त्याच्यामुळे भेटतात. आणि जर गवत उंच झाल्याच्या नंतर काय भाज्या भेटत नाही, तर आताच टायमिंग आहे भाज्या खायचा. तर नक्कीच जा मित्रांनो, कोणाला खायचं असेल आणि कोणाला माहिती असेल तरच जा. तर मित्रांनो, जबरदस्त भाज्या सगळ्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.